जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. महत्वाची बातमी राज्याच्या राजकारणातून. या घडीच्या या बातमीने सध्या शिंदेगटात उडाली खळबळ. नेमकी काय आहे बातमी, सविस्तरपणे जाणूया. महाराष्ट्र राज्यात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचंच वर्चस्व, शिवसेना शिंदेची नाही तर ठाकरेंची, पक्ष चिन्हही. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला कसं केलं चितपट, बघूया महत्वाची बातमी. आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. नक्कीच आपलं नाव आणि आपल्या जिल्ह्याचं नाव देखील लिहायला विसरू नका. बघूया आजची महत्वाची अपडेट. मित्रांनो, सध्या देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व बिग बॉस म्हणून ओळखले जाते आणि याच उद्धव ठाकरेंची शिवसेनेला खूप मोठी विजयाची संधी चालून आलेली होती आणि त्याबद्दलच ठाकरेंच्या शिवसेनेने मिळवलेला हा विजय राज्याच्या राजकारणात खूप मोठा विजय म्हणून गिरवला जातोय. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडत आहेत, परंतु सध्या मात्र शिवसेनेचे स्टार प्रचारक कुठे आणि कसे आहेत हे देखील विचारायला जात नाहीत. परंतु आता मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला स्थानिक पातळीवरती मोठमोठे धक्के बसवून उद्धव ठाकरेंना त्या प्रमाणात यश आता मिळू लागले आहे. महाराष्ट्राची राजकीय समीकरणे जर सध्या पाहिली गेली तर भाजपा विरोधात एकनाथ शिंदेची शिवसेना, भाजप विरोधात अजित पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात एकनाथ शिंदेची शिवसेना, अशाच निवडणुका सध्या महाराष्ट्रात स्थानिक पातळीवरती होताना आपल्या सर्वांना दिसत आहेत, जाणवत आहेत. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना सध्याच्या या निवडणुकांमध्ये स्पर्धेमध्ये नसल्याचंच सध्या जाणवत आहे. कार्यकर्त्यांच्या निवडणुकांसाठी नेते संपूर्ण महाराष्ट्राचे दौरे करतात, मात्र ठाकरेंची शिवसेना सध्या कुठे असा प्रश्न त्यांचेच शिवसेना नेते विचारू लागले आहेत. यातच आताची महत्वाची बाब म्हणजे उद्धव ठाकरेंसाठी प्रचार न करता, कुठेही न फिरता त्यांना मोठा दिलासा मिळाल्याचं यावरून सध्या जाणवत आहे. मित्रांनो, ही बातमी आपण सविस्तरच पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना आणि पक्षचिन्ह धनुष्यबाण पुन्हा मिळणार या बातम्या सध्या सोशल मीडियासह प्रसार माध्यमावरती जोरदार फिरू लागल्यात. या बातम्या फिरू लागल्या असतानाच राज्याचं राजकारण उद्धव ठाकरेंच्या भोवती आता फिरू लागलंय. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं नेतृत्व किती कमालीचं आहे हे आता पुन्हा एकदा सिद्ध होत आहे.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या हातून धनुष्यबाण आणि पक्ष उद्धव ठाकरेंना मिळणार हे आता जवळजवळ निश्चित बनलंय. जरी सुनावणी लांब होत असली तरी सुनावणीमध्ये उद्धव ठाकरेंच्या विजयावरती शिक्कामोर्तब होईल असं त्यांच्या शिवसैनिकांना आजही वाटत आहे. परंतु त्यापूर्वीच आता मात्र उद्धव ठाकरेंचा आवाज घुमलाय, कारण की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला स्थानिक पातळीवरती नगरपालिका, नगरपंचायत या निवडणुकांमध्ये त्यांना नवीन चिन्ह मिळालंय. त्यामध्ये काही काही ठिकाणी हत्ती, काही ठिकाणी तलवार आणि ढाल, काही ठिकाणी छत्री अशा प्रकारची वेगवेगळी चिन्ह देऊन महाविकास आघाडीच्या विरोधात किंवा शहर विकास आघाडी म्हणून ते निवडणुका लढवत आहेत. ठाकरेंचा धनुष्यबाण सोबत असताना शिंदे मात्र त्या चिन्हावरती लढत नाहीत. या सगळ्या घडामोडीमुळे उद्धव ठाकरेंचा विजय आता जवळजवळ निश्चित बनला आहे. सुप्रीम कोर्टातून देखील शिंदेच्या हातातून धनुष्यबाण आता जाणार हे देखील आता घडू शकतं. देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आता सूर्यकांत म्हणून यांनी पदभार घेतला आहे. जानेवारी महिन्याच्या 21, 22, 23 या तारखेला त्याच्यावरती संपूर्णपणे सुनावणी होणार आहे. या सुनावणीमध्ये तब्बल 3 तास उद्धव ठाकरेंचे वकील आपली बाजू मांडतील. त्यानंतर हा निकाल कपिल सिब्बल यांच्यामुळे उद्धव ठाकरेंच्या बाजूने फिरणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडीमुळे महाराष्ट्राचं राजकारण खूप मोठ्या तीरावरती जाऊन उद्धव ठाकरेंनी आपला बाण आपल्या हातात घेतलाय का हे आगामी काळात समजेलच. परंतु सध्या मात्र ठाकरेंचा आवाज दाबणं राज्यातील नव्हे तर देशातील कोणत्याही पक्षाला शक्य नाही हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे पुन्हा एकदा यशस्वी होताना दिसत आहेत. प्रतिक्रिया द्या.